असं धरायचं थोबाडासमोर आणि जो पण कोणी आला ना त्यांना hi, hello, good evening, good afternoon जे काय असेल ते करायचं, शेत विचारायचं आणि नुसतं असं बघत बसायचं नाही, त्यात बोलावं लागत.
बघा तुम्ही स्टार्ट करून द्या. बघा बरं ऑडियन्स येते.
गुड आफ्टरनून मित्रांनो, हे आपलं हुशारेस रेसिपी चॅनल आहे. बरेच दिवस झाले याच्यावरती आपण इनॅक्टिव्ह होतो आणि म्हटलं की बऱ्याच दिवसापासून हे चॅनल आपलं म्हणजे बंदच आहे. आणि त्यातल्या त्यात या चॅनलचे जे ओनर आहेत म्हणजे आमच्या ह्या मॅडम, तर त्या म्हटलं की आपण एक काम करू, डेली आपण या चॅनलवर लाईव्ह स्ट्रीम चालू करू, म्हणजे कसं आहे आपली ऑडियन्सला काही ना काही कॉन्टेंट पाहायला मिळत जाईल आणि इनडायरेक्ट फेस टू फेस गप्पा गोष्टी पण होत जातील. तर आजपासून मी या चॅनलवरती हे लाईव्ह करतो. हे पहिलं आपलं चॅनल आहे आजच्या या चॅनलवरती. तर मित्रांनो, जो कोणी आला तर पहिले आजच्या या लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला मी जे चॅनलचे ओनर आहेत त्यांच्याकडे देऊन टाकतो, बघू ते काय करतात.
किती मिनिट दिसेना त्याच्यात ऑडियन्स.
या येते ऑडियन्स, लगेच नाही येत, आत्ताच तर चालू केलं तू, त्याला यायला वेळ लागेल. किती वाजले? 2 वाजले का?
नाही.
ऑडियन्स येते लगेच नसते येत.
कट करते बोलून.
राहू दे ना, कट करते मी बावळट.
हो, ये इकडे परी, इकडे येऊ, आपण Live केलं, ये इकडे चल.
असं मी घाबरतीन लाजतीन अमकन तमकं म्हणल्यावर काही घंटा चॅनल नाही चालू शकत तू. आहे का, आहे का, आहे का, आहे का? अरे पांगड्या गांडीचे एखाद्या त्याला येऊ दे, येऊ दे एखाद्या तरी, काही खाणार नाही तुला कोणी येऊन तिथं. काय तर बोलले चॅनल चालवायचं, चालले चॅनल चालवायला थोबाड तोंडी. अरे ठीक का? हाय हॅलो का? हाय हॅलो म्हण सगळ्यांना ये.
मला Hi, hello, tata, good night, see you. आणून धर, मला नाही पाहिजे नाही. नको.
गुड आफ्टरनून मित्रांनो, चला फर्स्ट टाइम आपण आपल्या या चॅनलवरती Live करतोय. कोण कोण Live पाहतोय कमेंट करा पटापट आणि लाईव्हवर आलाच आहात तर परदेशीने एक मस्तपैकी लाईक करा वरती आपल्या आजच्या लाईव्हला. हे बऱ्याच दिवसापासून आपलं चॅनल बंद होतं, तर म्हटलं आपण कमीत कमी Live तर रोज करूच शकतो या चॅनलवरती. तर चला मित्रांनो, जो कोणी पाहत असेल पटापट लाईक करा आणि शेअर करायला जमलं तर शेअर पण करा. चॅनल हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, मॉनिटाईज होता होता राहिलं तर तेव्हा चला मित्रांनो, मला थोडासा ब्रेक घेतला होता.
चुलून दे, चुलून दे.
चल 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 बाहेर बाहेर सुटते.
असं.
हो, लाईव्ह कोण आलेलं आहे कसं दिसतंय? एक जण आलेलं आहे बघा.
हे काय दोघ जण आले, एक जण नाही. मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या या आजच्या पहिल्यांदाच आपण या चॅनलवरती लाईव्ह स्ट्रीम करतोय. मॅडमचं चॅनल आहे, मॅडमचं चॅनल आहे, पण मॅडमला लाईव्ह गप्पा गोष्टी करायला लय भीती. क्लिक करून तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन भेटेल. तर आजच्या लाईव्ह स्ट्रीमला पटदिशीने लाईक करा. आणि मग या तुमच्या मॅडम आहेत हुशारेस रेसिपी चॅनलच्या ओनर, त्यांचा हा चॅनल आहे. इथून पुढं रोज जसा वेळ मिळेल तसा आपण या चॅनलवरती पण लाईव्ह येणार आहोत. तर पटापट पटापट लाईक करा मित्रांनो. आणि कुठनं तुम्ही पाहताय, कोण पाहताय खाली कमेंट करून आम्हाला कळवा. परी दिदी आमची या ठिकाणी जेवत बसली बघा. परी सगळ्यांना जेवायला बोलू ना, परी जेवायला बोलू ना सगळ्यांना.
जेवण करायला या म्हणा.
तीन जण लाईव्ह आलेले आहेत बघ तुझ्या चॅनलवरती, तीन जण.
चला, कोण तीन जण पाहत आहे?
सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. या हुशारेस रेसिपी चॅनलवरती आपण पहिल्यांदाच आज लाईव्ह करतोय मित्रांनो. त्यामुळं तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप खूप गरज आहे, त्यामुळं पटदिशीने लाईक करा. हे जे आपलं लाईव्ह स्ट्रीम आहे लवकर लाईक करा.
आणि कोण
बोल
रिमोट, रिमोट.
बोल का
कोण कोण पाहत आहे? तुमचं नाव कमेंट करा.
नॉर्मल बोल, नॉर्मल एकदम रांगडी भाषा.
मग नॉर्मलच बोलतोय.
जसं रोज घरात वाचा वाचा करते ना तसंच वाचा वाचा करायचं. लय वाचा बरं का घरामध्ये, जो कोणी बघतोय ना त्याला सांगतोय मी, लय वाचा वाचा करते घरात, तर तसंच बोलायचं. काय नाही, मी शिकवतोय हिला लाईव्ह स्ट्रीम कसं करायचं ते. तसं माझ्या चॅनलवरती रोज संध्याकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत लाईव्ह स्ट्रीम असतं. जर तुम्ही नसेल माहिती तर आज संध्याकाळी माझ्या चॅनलवर या. माझ्या चॅनलचं नाव आहे मयूर हुशारे व्लॉग्स. संध्याकाळी बरोबर 9 वाजता लाईव्ह येत असतो मी. तर तुम्ही पण आज या आपल्या लाईव्हमध्ये.
कोण आलंय कसं कळतं मग?
तोपर्यंत हे इथं एक जण दिसतं ना वरती बघ, ते जवळ कमेंट करत नाही त्यावर आपल्याला कळणार नाही.
कोण आलंय कसं कळतं? पण कोण नाव नाही कळत का?
त्यामुळे जो कोणी भाऊ बघत असेल किंवा बहीण बघत असेल, परदेशीने एक मस्तपैकी कमेंट करा, म्हणजे आम्हाला कळेल नेमकं आपलं लाईव्ह कोण बघतंय ते. रोज लाईव्ह आलं ना तुझं वॉच टाइम आता डान डान कम्प्लीट होईल.
अरे वा, 6 जण पाहत आहे.
लाईक करा मला, बरोबर बोलायचं पटापट,
मनपरी पटकन लाईक करा म्हणा आपल्या लाईव्हला.
पप्पा मम्मी बाई लागली परीला बोलायला.
घाबरायचं नाही, कोणी खात नाही आपल्याला. सहा मित्र, 6 जण आपलं लाईव्ह स्ट्रीम जोडले गेले आहेत आता. तर मित्रांनो आला जात तर पटदिशीने आपल्या आजच्या लाईव्हला लाईक करा. या ठिकाणी वरती तुम्हाला 3 डॉट दिसत असतील, त्याच्यावरती क्लिक करून लाईव्ह लाईक करायचा ऑप्शन असतो बघा, त्याच्यावरती लाईक करा म्हणजे, आणि खाली कमेंट करा म्हणजे आम्हाला कळेल नेमकं कोण लाईव्ह स्ट्रीम पाहतंय आपलं. आणि रोज आपण लाईव्ह करायचे का जरा सांगा बरं कमेंट करून, असे प्रश्न पण विचारायचे असतात.
मला नाही ना आज मी
बोलायचं कोणी खात नाही, कोणी खात नाही, बोलायचं आपण. बघ पहिल्यांदाच आपण लाईव्ह करतोय आणि किती मस्त सपोर्ट भेटतोय बघ आपल्याला. चला भावांनो बहिणींनो पटापट लाईक करा, असं बोलायचं असतं. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा रे, नुसतं बघत नका बसू.
तरी तू बोल ग, सांग बरं, लाईक करा आजच्या लाईव्ह स्ट्रीमला, लाईक करा सांग ना परी त्यांना.
तरी बोल, लाईक करा म्हणा.
बोल तू बोल, नुसतं बघत नको बसू त्याच्यामध्ये.
नको बा, मी कट करते.
आटे यायचं बावळट, तुझं काहीच नाही होऊ शकत, तू काहीच करू शकत नाही. काय करते ते?
कट करते.
कट करते. कशाला कट करते ते? बघ पैकी आणि तू म्हणते कट करते. नॉर्मल बोलायचं एकदम, घिसाड्यावानी बोललं तरी चालतं.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम.
बिंडोकनी चॅनल काढायला लावला, तिचा चॅनल काढला आपण, चॅनल काढला आपण, तिचा चॅनल आपण एक तर जवळपास 2000 आपण तिचे सबस्क्रायबर्स करून दिले, सगळं करून दिलं.
मी आले आले थांब. गरम
आणि तिला चॅनलवरती असं डायरेक्ट फेस टू फेस बोलायचं म्हटलं तर आता म्हणते मला थरथरी सुटली, भीती वाटते.
गरम भात.
अरे काय उपयोग आहे मग तुमचा चॅनल काढून? डेअरिंग लागते भावांनो सगळं करायला, असं बोललं पाहिजे मन मोकळं.
संपलं दे, संपलो दे.
ही म्हणते मला लाईव्ह मध्ये बोलताच येत नाही, मी काय बोलू का? आता हा काय प्रश्न झाला का मी काय बोलू? ते घरात जसं ट्याव ट्याव करते तसं ट्याव ट्याव कर ना इथं लाईव्ह मध्ये, आहे का नाही? कर ट्याव ट्याव बोल त्याच्यामध्ये, बघ सगळेजण बघतात ते.
काय बोला, कोणी कमेंटच करत नाहीये काय.
हा, कोणी कमेंट करत नाहीये. चला रे जर कमेंट करा बरं, बघू आपण कोण कोण कमेंट करतंय. थांबा, सेटिंग चेक करू द्या एकदा, सेटिंग काय आहे ते. Top message, so most message with spam, okay setting बरोबर आहे. भावांनो कमेंट करा म्हणजे कळेल पटापट कोण बघतंय ते. कुठनं बघताय आजचं लाईव्ह कमेंट करा, सांगा जरा पटापट. चला बघ, परत 4 मित्र जुळली गेलेत आपल्या आजच्या लाईव्ह स्ट्रीमवरती. तर चला, जो कोणी आलेला आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीमला पटदिशीने लाईक करा, खाली छान मस्त कमेंट करा, म्हणजे आम्हाला कळेल नेमकं आपलं लाईव्ह कोण बघतोय ते. परी गप्पा मार का जरा तू लाईव्ह स्ट्रीम मध्ये आपल्या. मम्मी घाबरू, गप्पा मार, चल बोल ना तू, बोल बोल बरोबर आहे.
झाल्यावर झाला.
हा विचार त्यांना जेवण झालं का, विचार विचार ना, विचार ना, बोल ना तू, विचार चल, जेवण झालं का विचार, विचार लवकर चल, जेवण झाला का बोल ना बरे.
म्हणून झालं.
चला ठीक आहे मित्रांनो, फस्ट टाइम आपण ट्राय केलं होतं लाईव्ह स्ट्रीम आज, तर वेळ मिळेल आपल्याला. रोज आपण या चॅनलवरती पण आता लाईव्ह स्ट्रीम चालू करणार आहे, तर पुरतं एवढं ठीक आहे. हळूहळू तिला शिकवतो मी, तर ती रोज लाईव्ह येत जाईल आणि तुमच्यासोबत तर मस्त गप्पा गोष्टी होत जातील. चला भेटूयात पुढं उद्या परत एकदा, कारण आता मी संपवतोय, कारण माझ्या मागं थोडी गडबड आहे. तर उद्यापासून या चॅनलवरती पण आपण रोज लाईव्ह येत जाऊ. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि झोपा आता, आराम करा, दुपारची वेळ आहे, उन्हाळा लागलाय.